तर बीड प्रकरणामध्ये कोणालाही सोडणार नाही असं देखील ते म्हणाले आहेत. वाल्मिक कराडला नोटीस विरोधकांच्या काळात आली. किरीट सोमय्या यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. बीड प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे लवकरच या प्रकरणामध्ये कोणालाही सोडणार नाहीत असा विश्वास भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलाय. वाल्मिक कराड प्रकरणी आता बोलणारे विरोधक त्यावेळी कराडच्या सोबत होते. कराडला पहिली नोटीस विरोधक सत्तेवर असताना आली होती अशी आठवण करून देत या प्रकरणी आरोप करणाऱ्या विरोधकांवर त्यांनी हल्लाबोल केलाय.
ऑलरेडी आता माहिती आल्यानंतर कारवाई चालली आहे, त्याच्यावर मकोका लावलाय. ईडी संबंधी व्यक्तिगत कारवाई करण्याचा कोणाला अधिकारच नसतो. ईडी फॉरेन ट्रान्झॅक्शन असते आणि FIR झाल्यानंतर ते चौकशी करतायत. आणि मला विश्वास आहे, वाल्मिकी कराड असो की कोणीही असो, जसं मुंबईत आता टोरेस घोटाळा बाहेर आला तर ईडीने FIR झाल्यानंतर चौकशी करून आणि स्वतःची हे सुरू केली.